आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यभरातील सर्व वीज ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्यातील सर्व वीज ग्राहकांचे सध्याचे जुने मीटर बदलले जाणार असून आता त्या जागी नवीन प्रीपेड रिचार्जेबल स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहेत. त्यासाठी एकूण 26,921 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. राज्यातील सर्व वीज ग्राहकांना त्यांच्या मर्जीनुसार वीज वापराचा खर्च निश्चित करण्याचा अधिकार देणारे नवीन prepaid smart meter संपूर्ण राज्यभरात बसविण्याची तयारी सुरू झाली आहे. अलीकडेच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी वीज ग्राहकांना दर्जेदार, गुणवत्तापूर्ण व चांगली सेवा देण्याच्या सूचना महावितरणला केल्या आहेत. राज्यभरातील एकूण 2.41 कोटी ग्राहकांचे जुने वीज मीटर बदलले जाणार आहेत. विदर्भाबाबतीत बोलायचे झाले तर एकूण 52,06,982 नवीन prepaid smart meter बसविण्यात येणार आहेत. नवीन prepaid smart meter लावण्यासंदर्भातील निविदा प्रक्रिया देखील पूर्ण झालेली आहे. ग्राहकांना चांगली व दर्जेदार सेवा देण्यासाठी आणि वीज गळती रोखण्यासाठी महावितरणच्या 15 परिमंडळात जवळपास 27,000 कोटी रुपये खर्च करून हे नवीन रिचार्जेबल smart prepaid meter बसवण्यात येणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रात सिंगल व थ्री फेजच्या एकूण 68,39,752 वीज ग्राहकांकडे नवीन prepaid smart meter बसवण्यात येणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार पुढच्या महिन्यापासून म्हणजेच मार्च 2024 पासून राज्यभरातील सर्व वीज ग्राहकांचे सध्याचे जुने मीटर बदलण्यात येणार असून पुढच्या महिन्यापासून त्या जागी टप्प्याटप्प्याने नवीन prepaid smart meter बसवले जाणार आहेत. वीज ग्राहकांना आता या नवीन स्मार्ट मीटरला आपल्या मोबाईल फोन प्रमाणेच रिचार्ज करण्याची सुविधा घर बसल्या ऑनलाईनद्वारे उपलब्ध होणार आहे. रिचार्ज केलेल्या पैशातून दररोज किती वीज वापरली गेली व किती रक्कम म्हणजे किती बॅलन्स शिल्लक आहे व तसेच रिचार्ज संपत असल्याची माहिती देखील ग्राहकांना मोबाईल फोनद्वारे मिळत राहील. त्यानुसार वीज वापर व त्याचे आर्थिक नियोजन करणे शक्य होईल. त्यामुळे विजेचा अनावश्यक वापर टाळून ग्राहकांना पैशांची बचत देखील करता येईल. महत्वाची व दिलासादायक गोष्ट म्हणजे हे नवीन prepaid smart meter ग्राहकांना फ्री म्हणजेच मोफत देण्यात येणार आहे. या नवीन मीटरचा खर्च भारत सरकारकडून म्हणजे केंद्र सरकारकडून मिळालेल्या अनुदानातून व तसेच महावितरणकडून करण्यात येणार आहे. आता दुसरे महत्वाचे म्हणजे एखाद्या ग्राहकाने विजेसाठी भरलेले पैसे रात्रीच्या वेळी म्हणजेच रात्री बेरात्री संपले, म्हणजे त्या ग्राहकाचा रिचार्ज संपला तर अचानक रात्री वीज पुरवठा बंद होणार नाही. सायंकाळी 6 ते सकाळी 10 या वेळेत पैसे संपले तर वीज पुरवठा सुरूच राहील, म्हणजेच लाईट बंद होणार नाही. संबंधित ग्राहकांनी दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत पैसे भरून वीज पुरवठा सुरू ठेवायचा व त्यामधून पैसे संपल्यानंतर वापरलेल्या विजेचे पैसे कापले जातील म्हणजेच वजा होतील. अशी सुविधा या नवीन prepaid smart meter मध्ये असणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.